सबंध maharashtraमध्ये आदिवासी माणूस जर उभा राहिला आणि विचाराने उभा राहिला तर आमचा अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची जर आपण लढाई सरकारच्या समोर मांडली तर सरकारला याचा नक्कीच विचार करावा लागेल. आपले कायदे आहेत, रेडी आहेत कायदे, त्या कायद्याची अंमलबजावणी व्यवस्थितपणे सरकारने करावी ही मागणी आपण घेऊन आपण या आंदोलनामध्ये उतरतोय, मागणी करतोय. आज हातातोंडाशी आलेली ऑर्डर मुलांच्या हातातून हिसकावून घेतली जाते, हे एवढं सरकार निर्दयी आहे का? आणि त्याला जे बाकीचे लोक खतपाणी पुरवतात त्या लोकांना नीट करण्याचं काम जर आपण एकत्र झालो नाही तर कोणीच करू शकत नाही. ज्या रिझर्वेशनच्या जागा आहे, आमचं म्हणणं आहे 1.25 लाख जागा त्या पण भरल्या पाहिजे, 12,500 जागा त्या पण भरल्या पाहिजे. आणि आता ज्या पेसा भरतीच्या 17 संवर्गामध्ये ज्या रिक्त जागा आहेत त्या सगळ्या सगळ्या भरल्या पाहिजेत आणि आमच्या आदिवासीला 2 पैसे मिळवण्याची संधी मिळवून दिली पाहिजे, ही आपली मागणी आहे. आपल्याला पाऊल उचलायचं आहे, कारण आपण त्यांना अल्टिमेटम दिलं होतं, पर्याय दिला होता की ते म्हणायचे की आम्ही 8 दिवसात कविता राऊतला ऑर्डर देतो आणि 8 दिवसात हे जे मुलं आहेत त्या मुलांना सुद्धा आम्ही ऑर्डर कोर्टाच्या अधीन राहून देणार आहोत. आम्ही त्यांना सांगितलं की 8 दिवस नको, मुलांची ऑर्डर जी आहे ती 15 दिवस तुम्ही सगळी प्रोसेस पुरी करा आणि मग मुलाच्या हातामध्ये ऑर्डर द्या, पुन्हा त्या मुलाच्या हातातून ऑर्डर काढायला वेळ येणार नाही, अशा प्रकारची ऑर्डर परमनंट दिली पाहिजे. तर त्यांनी सांगितलं 15 दिवसात तर 100% देतो. आता 4 तारीख दिली होती कोर्टाची, 4 तारखेला ते कोर्टात कुठेतरी आजारी होतं का काहीतरी, ते आलंच नाही म्हणून. त्याच्यानंतर 12 तारखेला त्याने सांगितलं की आता नाही देणार, 17 तारखेला, 17 तारीख दिली आता, म्हणजे 15 तारखेला. हे काय खरं नाही. सरकारने, खरं तर सरकारकडे वकील आहेत, ॲडव्होकेट जनरल आहे, मोठे मोठे वकील आहेत. सरकारनं जर मनापासून मदत करायची राहिली असती ना तर अजून 2 वकील दिले असते. आता या सरकारला विचारणारच कोणी नाही. ते सरकारी वकील जर कोणीच जात नाही तिथं. हे जे काही आपण खाजगी लोकांनी म्हणजे आपल्या आदिवासी संघटनांनी दिलेले वकील आहेत ते तिथे डोकं लावतात, सरकारवरती भरोसा नाही, कोणताही सरकार राहू द्या. आणि म्हणून आपल्याला जी लढाई आपण सुरू केलेली आहे त्या मुलांच्या निमित्ताने हे सगळेच आपल्याला प्रश्न सोडवायचे आहे. आदिवासींना एकदा जागा करायचं आहे. आमचे maharashtraचे उपाध्यक्ष झिरवाळ साहेब, तो धड आपल्याचही नाही, म्हणजे मुलाच्याही बरोबर नाही, सरकारच्याही बरोबर नाही, काही ना काही तो घुसमट करायचा आणि जवळजवळ 7 एक वेळेस तो शिष्टमंडळ घेऊन मत काय करणार. म्हटलं त्याला सांगितलं, म्हटलं 7 वेळेस तुम्ही शिष्टमंडळ घेऊन जाता, मार्ग तर निघायला पाहिजे.
आणि मुलंही म्हणायचे ते आता मुलांना बिचाऱ्यांना काय कामाची घ्या, ते म्हणायचे म्हणे झिरवाळ साहेबांनी फार काम केलं म्हणे आमचं प्रकरण, म्हणे 7 वेळेस आम्हाला तिथं घेऊन गेलं, पण मुख्यमंत्रीच ऐकत नाही. झिरवाळ साहेबांना मुख्यमंत्र्यांनी 3 तास दाराजवळ उभं करून दिलं, प्रवेशच दिला नाही, भेटच दिली नाही. म्हटलं याची आपण पण विचार केला पाहिजे की झिरवाळ साहेबांची मुख्यमंत्र्यांच्या दप्तरी काय किंमत आहे. महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणजे शासनाचा एक मोठा भाग, याने उपाध्यक्षाने सांगितलं तर मग तो मुख्यमंत्री पण पळत येतो, परंतु आपण आपलीच किंमत अवमूल्यन करून टाकतो. आणि 3 तास जर म्हणजे उपाध्यक्षाला जर दारावर उभं करत असेल तर आपला प्रश्न कसा सोडणार? आपल्या उपाध्यक्षांची किंमत जर शून्य आहे तर आपली प्रश्न आपली तर किंमतच नाही. मग हे फक्त टाइमपास, मुलं जातात येतात फेरे मारतात. यांनी त्याच्या अगोदर पण झिरवाळ साहेबांच्या मार्फतच भेट घेऊन मंत्र्यांच्या भेटी घेतलेल्या आणि यांनी काहीच केलेलं नाही. आणि म्हणून मला वाटतंय की आपण पहिल्यापासून सांगतो की सगळ्या आमदारांनी जे कुठल्याही पक्षात असतील त्यांनी आपल्या प्रश्नावरती एकत्र यावं, आपल्या ह्या सर्व मुलांना पाठिंबा द्यावा, आपल्या मुलांना ऑर्डर दिली, काही काय मुलांना दिली होती, काही मुलं वेटिंग वरती आहेत, काही एकदम प्रोसेस मध्ये क्लिअर आहे, तो पात्र आहे, त्या सगळ्यांना ऑर्डर द्यावी ही मागणी घेऊन आपण हा लढा सुरू केला होता. आता मध्यंतरी आपण स्थगित केला होता, थांबवला होता. परत आपल्याला 15 तारीख जवळ येते, आज 13 आहे, उद्या नंतर 15, उद्या नंतर परवा 15 तारखेला, 15 तारखेपर्यंत आपण वाट पाहू. नाहीतर जी कमिटी आपली आहे, आपल्या याची कोर कमिटी लढ्याची, त्या कमिटी बसवून त्याचा निर्णय होईल. सरकारचा दृष्टिकोन जो आहे हा फार म्हणजे उद्धार करणार आहे असं काय कोणी समजता कामा नये. आपल्याला स्वतःची ताकद आपल्याला उभी करावी लागेल. त्या ताकदीच्या जोरावरती सरकारला नमवून आपल्याला आपले अधिकार हिसकावून घ्यावे लागणार. माझी आपल्याला विनंती आहे की आता 2 दिवस राहिले आहेत, 14 आणि 15, 2 दिवसामध्ये फार हे सरकार जग उलट पालट करून तुम्हाला हातात ऑर्डर आणून देईल असं तर काय मला वाटत नाही. वाटतंय तुम्हाला कुणाला? शक्यच नाही, कारण तत्परता सरकारची पाहिजे ती काही दिसत नाही. डेप्युटी चीफ सेक्रेटरी त्यांनी मला फोन केला होता की 4 तारखेची आता वाढवून ती 12 तारीख मिळालेली आहे आणि 12 तारखेला कदाचित निर्णय होईल. आता तुम्ही सांगितलं, तुम्हाला पण माहित आहे, 12 तारखेची पहिली 24ला, आता टाकली 18.
ते काही काही म्हणजे त्या पद्धतीने करतात. आणि आपल्याला पुन्हा एकदा या लढाईमध्ये सहभागी व्हावं लागेल. तेव्हा आपली ताकद सुद्धा वाढवली पाहिजे. आपला निर्णय आपल्या बाजूने करण्यासाठी आपली ताकद असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही सगळे पुन्हा एकदा नव्या जोमाने, नव्या उमेदीने, नव्या प्रचाराने, नव्या ताकदीने या लढाईमध्ये उतराल अशा प्रकारची अपेक्षा करतोय.
स्नेहल नाही, त्यांचं मी करेक्शनला
जे नेतेगण आहे आपल्या अनेक अनुभवातून पुढे गेलेले आहेत, त्यांना पण आवाहन करतोय की आपण सगळे मिळून आदिवासी म्हणून, तो कुठला कोण आहे त्याच्याबद्दल आपल्याला काही नाही, खरे आदिवासी म्हणून आपल्याला ही लढाई परत सुरू करायची आहे आणि ह्या लढाईमध्ये आपल्या मुलांना न्याय मिळवून द्यायचा आहे.
ते बरोबर होतं. मध्ये थोडं परत मी टाकलाय असं आहे.
एवढेच आम्ही हे अजून पुन्हा आपल्याला सुरू करावं लागेल. मला वाटतं की आपण त्यांना असा शब्द दिला होता की जर 15 तारखेपर्यंत तुम्ही मुलांच्या हातामध्ये ऑर्डर दिली नाही, 15 तारखेच्या नंतर केव्हाही आम्ही पुन्हा हे आंदोलन सुरू करू आणि ते आंदोलन सरकारला जड जाईल. आम्ही तर ठरवून टाकलेलं आहे. आंदोलन एकदा सुरू झालं की सुरगाणा, पेठ, दिंडोरी, कळवण, त्र्यंबकेश्वर हे 4-5 तालुके पूर्णपणे बंद होणार आहे. तुम्हाला माहित नसेल कदाचित, सुरगाणा आणि पेठ पंचायत समिती आणि तहसील ऑफिस, फॉरेस्ट ऑफिस, कृषी ऑफिस एवढे जेवढे सरकारी ऑफिस होते त्याला आपल्या प्रांत ऑफिस, कळवणचं प्रांत ऑफिसला पण कुलूप टाकून दिलं होतं लोकांनी. पुन्हा लढ्याची आपण तयारी करू आणि ह्या सरकारला आपला जो काही प्रश्न आहे भिजत पडलेला हा प्रश्न सोडवायला भाग पाडू अशा प्रकारचं मी आपल्याला आश्वासन देतोय आणि माझं नाम संपवतोय.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.